सेलू तालुक्यातील वालुर येथे शेतीच्या जुन्या वादाच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत चार जणांसह इतर तिघांवर चोवीस एप्रिल रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी एकोणीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता तालुक्यातील वालूर येथे सर्वे नंबर तीनशे पंधरा ब येथे गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपितांनी शेख सलीम शेख अली वय त्रेपन्न वर्ष, सुभेदार नगर परभणी यास व त्याच्या साक्षीदारास शेतीच्या वादाच्या कारणावरून काठीने मारहाण करून जखमी केले. यामध्ये शेख सलीम याचा डावा हात फ्रॅक्चर झाला, तसेच जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी शेख सलीम शेख अली राहणार सुभेदार नगर परभणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणतीस अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे पंचवीस, तीनशे चोवीस, पाचशे सहा सह इतर कलमान्वये मुझफ्फर पठाण, उस्मान खान पठाण, आजहर पठाण, अफजल खान पठाण सह इतर तीन जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत.